मित्रांनो, आज आपण अशा एका गडकिल्ल्याला भेट दिली आहे जिथे आपल्याला सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सात दरवाजांची शृंखला पाहायला भेटते. तो म्हणजे साक्षात शिवजन्मभूमीने पावन झालेली भूमी म्हणजेच किल्ले शिवनेरी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओवर नवीन असाल तर Explore With Sudarshan या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्र हो, शिवनेरीच्या पायथ्यापासून ट्रेक चालू केला असता पहिला दरवाजा भेटतो तो म्हणजे महादरवाजा. महादरवाजाच्या स्थापत्यकलेनुसार हा दरवाजा पेशवेकालीन असावा. महादरवाजातून सरळ पुढे आलात की लागतो तो म्हणजे गणेश दरवाजा. आणि असं म्हटलं जातं की महादरवाजा नंतरच्या काळात बांधला गेला होता, त्यामुळे किल्ल्याचा मुख्य दरवाजा म्हणून गणेश दरवाजा ओळखला जायचा. गणेश दरवाजातून सरळ पुढे आलात की भेटतो तो म्हणजे परवानगी दरवाजा. परवानगी दरवाजातून सरळ पुढे आलात की भेटतो तो म्हणजे पीर दरवाजा. पीर दरवाजातून सरळ पुढे आलात की भेटतो तो म्हणजे हत्ती दरवाजा. हत्ती दरवाजातून सरळ पुढे आलात की भेटतो तो म्हणजे मेणा दरवाजा. आणि मेणा दरवाजातून पुढे आलात की लास्ट भेटतो तो म्हणजे कुलूप दरवाजा.